दस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कुसुमवाडा येथे ग्रामीण क्रिकेट मॅचची सुरुवात होत आहे. पहिला सामना तवडाई आणि फतेपूर याच्यात खेळवला जात आहे. आपण पाहू शकता, पिच एवढी मस्त आहे की एकदम जबरदस्त पिच त्यांनी तयार केलेले आहे. आज ग्रामीण क्रिकेटची सुरुवात कुसुमवाडा येथे होत आहे. तरी ज्यांना या सामन्यात भाग घ्यायचा असेल त्यांनी कुसुमवाड्या येथील जे काही आयोजक आहेत त्यांच्याशी संपर्क करू शकता. ग्राउंड आपण पाहत आहात. दुपारून कुडावदचा सामना होणार आहे. सामने सुरू होण्याचा आज पहिला दिवस. या सामन्यांमध्ये आयोजकांचा निर्णय हा अंतिम असणार आहे. जबरदस्त असा ग्राउंड आपण पाहत आहात. दोघं संघाचे जे काही कप्तान आहेत त्यांना बोलवण्यात आलेलं आहे टॉससाठी. दोघं संघांचे प्लेयर खेळाडू एकत्र होत आहेत टॉससाठी. सामन्याची सुरुवात आता होत आहे. आपण पाहत आहात, दोघं खेळाडू, दोघं संघांचे खेळाडू हे टॉससाठी एकमेकांसमोर उभे आहेत. पहिला सामना आणि सामन्याची सुरुवात असल्यामुळे नारळ फोडून उद्घाटन करीत आहेत.
या संघांमध्ये सहभागी होण्यासाठी जो स्क्रीनच्या पुढे आहे त्या नंबरला संपर्क करा आणि या क्रिकेट सामन्यांमध्ये आपण या नंबरला कॉल करून सहभागी होऊ शकता. उद्घाटन करीत असताना गावातील ग्रामस्थ मंडळी, वरिष्ठ मंडळी. नारळ फोडून सामन्याची सुरुवात करत असताना गावातील ग्रामस्थ, ज्येष्ठ ग्रामस्थ.
नारळ
नारळ फोडून सामन्याची सुरुवात करण्यात आली.
बेन कप्तानी आहे जेव्हा आपा अंपायर आणि टॉस करायला.
आयोजकाची सुरुवात आणि पहिला सामनासाठी दोघं संघ समोरासमोर उभे आहेत, आपण पाहू शकता. ग्रामीण क्रिकेट मॅचचा पहिला सामना, पहिला दिवस. सामन्याची सुरुवात करण्यात येत आहे.
चला, कोण भी एक.
सुरुवात करीत आहे, संघाची सुरुवात करत असताना.